शेंडी fishing, stingray पाकट बोलतो आम्ही त्याला, वाघळी पण बोलतो. त्याचं मटण करतात, पण ही लहान आहे. ते बघा, हे शेंडी fishing करतात, त्यांनी वाघळी इथे टाकली. हे बघा, तिला मी पाण्यामध्ये सोडून देतो. तिला काटा असतो, हे खूप विषारी असते. हे बघा, तिला काटा असतो. हे बघा, जिवंत आहे. हे बघा, तिला पाण्यामध्ये सोडतो मी, जाऊ देत. लाट येईल. ते बघा, लाटेचा आवाज बघा. हे बघा, तिला पाण्यामध्ये सोडतो. हे बघा, पाणी आलं. ती बघा गेली बघ. हे बघा.